नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. आज मी तुम्हाला दाखवणार आहे जहाज मंदिर. कुंभोज गावामध्ये हे मंदिर आहे. हे एक जैन मंदिर आहे. कोल्हापूरपासून 29 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. हे मंदिर एका जहाजामध्ये बनलेले आहे, म्हणून या मंदिराचे नाव जहाज मंदिर असे ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता, माझ्या मागे खूप मोठे जहाज आहे आणि जहाजामध्ये सुंदर असे मंदिर आहे. मंदिराच्या चारी बाजूला हिरवागार निसर्ग आणि बगीचा आहे. मी तुम्हाला इथला निसर्ग, हे मंदिर आणि आतमध्ये जाऊन भगवंताची मूर्ती दाखवणार आहे. तर चला बघूया जहाज मंदिर.
जहाज मंदिराच्या प्रवेशद्वारजवळ मी पोहोचलेलो आहे आणि उजव्या साईडला एक तिकीट घर आहे. एका माणसाला 10 रुपये देऊन तिकीट मिळते. आता मी ते तिकीट घेऊन आतमध्ये जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे जहाज मंदिर. जहाज मंदिराच्या प्रवेशद्वारमधून मी आत आलेलो आहे. समोर एक बोर्ड आहे. या बोर्डवरती मंदिराविषयी माहिती लिहिलेली आहे. समोर हिरवागार निसर्ग बघत असाल, हा बगीचा आहे, हा जहाज मंदिराचा आहे. मी आता शिड्यावरून खाली जाऊन तुम्हाला जहाज मंदिर दाखवणार आहे. हे आहे जहाज मंदिर. बघा किती मोठे जहाज बनवलेले आहे. हे जहाज ओरिजिनल जहाजासारखे बनवलेले आहे आणि त्याच्यावरती सुंदर असे मंदिर बनवलेले आहे. मंदिराचे नक्षीकाम आणि मंदिराचे बांधकाम बघण्यासारखे आहे. बघा किती मोठे जहाज आहे आणि जहाजाच्या आतमध्ये मंदिराचे संग्रहालय आहे. मी तुम्हाला दाखवतो हे मंदिर. बघा किती सुंदर मंदिर आहे आणि मंदिराचे नक्षीकाम बघा किती छान आहे. सुंदर असे जहाज मंदिर समोरून असे दिसते. मंदिरामध्ये जाण्यासाठी दोन प्रवेशद्वार आहेत. मी एका प्रवेशद्वारमधून आतमध्ये निघालेलो आहे. आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो मंदिर. मंदिरामध्ये मी प्रवेश केलेला आहे. समोर आदेश्वर भगवंताची मूर्ती आहे. ह्या साईडला पण दोन मूर्त्या आहेत आणि इथले नक्षीकाम अतिशय सुंदर आणि बघण्यासारखे आहे. या दुसऱ्या साईडला पण एक मूर्ती आहे आणि समोर आहेत आदेश्वर भगवान. या साईडला जैन धर्माविषयी काही माहिती लिहिलेली आहे. इथे एक हत्ती आहे. त्या हत्तीला 7 सोंड आहेत. बघा किती सुंदर हत्ती आहे. मी आता जहाजाच्या आतमधून वरती आलेलो आहे. वरती पण एक सुंदर असे मंदिर आहे आणि मंदिराचे नक्षीकाम, बांधकाम बघण्यासारखे आणि अतिशय प्रिय आहे. बघा हा हॉल बघा आणि इथली डिझाईन बघा किती छान आहे. समोर 3 देवांच्या मूर्त्या आहेत. हे आहेत जैन भगवान. बघा मी तुम्हाला झूम करून दाखवतो जैन भगवान.
या ठिकाणी नाग नागिन यांचे वारूळ आहे. इथे तुम्ही तुमच्या मनातील इच्छा बोलू शकता. ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर एका लाल कपड्यामध्ये नारळ घेऊन 3 फेऱ्या घालून या ठिकाणी नारळ बांधू शकता. तुमची इच्छा पूर्ण होईल. बघू शकता, हे आहे नाग नागिनीचे वारूळ.
मंदिराच्या मागच्या बाजूला मी आलेलो आहे आणि मागून तुम्हाला हे मंदिर दाखवत आहे. सुंदर असे मंदिर खूप मोठ्या जहाजामध्ये बनलेले आहे. जहाज मंदिराच्या चारी बाजूने जे गार्डन आहे हे गार्डनसुद्धा खूप सुंदर आणि हिरवेगार आहे. गार्डनमध्ये चालायला खूप छान वाटते आणि गार्डनमध्ये बसल्यानंतर मन एकदम फ्रेश होते. या ठिकाणी यमुना, गंगा आणि सरस्वती या तीन देवींच्या मूर्त्या दाखवलेल्या आहेत. रात्री इथे लाइटिंग सुरू होते आणि पाणी सोडले जाते. जहाज मंदिराच्या जवळच दुसरे एक जैन मंदिर आहे. हे आहे बाहुबली जैन मंदिर प्रवेशद्वार. मी प्रवेशद्वारमधून आत आलो आणि मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. इथे मी मंदिराच्या दरवाजाजवळ एक तिकीट घर आहे. ते तिकीट घेऊन मंदिराच्या आतमध्ये जाणार आणि तुम्हाला दाखवणार बाहुबली जैन मंदिर.
दुसऱ्या जैन मंदिराच्या परिसरामध्ये मी आलेलो आहे.
बाहुबली मंदिरामध्ये मी प्रवेश केलेला आहे. मंदिर परिसरामध्ये तुम्हाला छोटे छोटे खूप मंदिरे दिसत असतील. ही मंदिरे भारतामध्ये जैन धर्माची जेवढी पण तीर्थक्षेत्रे आहेत ती तीर्थक्षेत्रे इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी तुम्हाला दाखवतो भारतामध्ये असलेले जैन धर्माची तीर्थक्षेत्रे इथे कशा प्रकारे दाखवलेले आहेत. हे पहिले आहे श्री कुंडलगिरी सिद्ध क्षेत्र. हे दुसरे आहे श्री सिद्धवरकूट. हे अशा प्रकारे दिसते बघा. तिसरे तीर्थक्षेत्र आहे राजगृही सिद्ध क्षेत्र. भारतामध्ये असलेले जैन धर्माची तीर्थक्षेत्रे छोटे छोटे मंदिराच्या रूपात सुंदर प्रकारे दाखवलेली आहेत बघा. चौथे तीर्थक्षेत्र आहे शत्रुंजय सिद्ध क्षेत्र. एका बाजूला चार तीर्थक्षेत्रे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला चार तीर्थक्षेत्रे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही देखील आपण बघूया. दुसऱ्या बाजूला पाचवे तीर्थक्षेत्र आहे कुंतलगिरी सिद्ध क्षेत्र. हे अशा प्रकारे आहे.
आणि सहावे तीर्थक्षेत्र आहे श्री बडवानीजी सिद्ध क्षेत्र. हे अशा प्रकारे दिसते. या तीर्थक्षेत्राच्या साईटला जैन धर्माविषयी काही माहिती लिहिलेली आहे. तुम्ही बघू शकता, या तीर्थक्षेत्रामध्ये जैन धर्माविषयी काही माहिती लिहिलेली आहे. मला पण याविषयी एवढी माहिती नाही. सातवे तीर्थक्षेत्र आहे खंडगिरीजी सिद्ध क्षेत्र. हे अशा प्रकारे आहे. आणि आठवे तीर्थक्षेत्र आहे द्रोणागिरी सिद्ध क्षेत्र. हे अशा प्रकारे दिसते. या ठिकाणी जैन धर्माची 8 तीर्थक्षेत्रे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे पण काही मंदिरे आहेत. जैन धर्माची 8 तीर्थक्षेत्रे मी तुम्हाला दाखवली. मी आता शिड्या चढून वरती आलेलो आहे आणि वरती पण एका बाजूला सुंदर असे तीर्थक्षेत्र दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे तीर्थक्षेत्र भारतातील सर्वात मोठे जैन धर्माचे तीर्थक्षेत्र आहे, सम्मित शिखरजी. बघा कशा प्रकारे हे तीर्थक्षेत्र बनवलेले आहे. ज्या प्रकारे हे तीर्थक्षेत्र आहे असेच तीर्थक्षेत्र सम्मित शिखरजी आहे. आणि सम्मित शिखरजीविषयी माहिती या बोर्डवरती लिहिलेली आहे. बघा किती सुंदर असे तीर्थक्षेत्र आहे आणि समोर बाहुबलीची मूर्ती दाखवलेली आहे. इथे पण या तीर्थक्षेत्राविषयी माहिती लिहिलेली आहे. दुसऱ्या बाजूला पण एक तीर्थक्षेत्र आहे. हे आहे कैलासगिरी तीर्थक्षेत्र. डोंगरामध्ये बनलेले हे तीर्थक्षेत्र आहे. चारी बाजून डोंगर आहेत आणि डोंगरावरती हे तीर्थक्षेत्र बनलेले आहे. ज्या प्रकारे हे दाखवले आहे असेच कैलासगिरी तीर्थक्षेत्र आहे. कैलासगिरी तीर्थक्षेत्राविषयी माहिती इथे आहे. तुम्हाला दाखवतो भगवान बाहुबलीची 28 फूट उंच असलेली मूर्ती. हे आहेत भगवान बाहुबली.
कुंभोजपासून नरसोबावाडी 30 किलोमीटर आहे. मी आता नरसोबावाडीच्या दिशेने निघालेलो आहे. तिथे जाऊन तुम्हाला नरसोबावाडीचे दर्शन घडवणार आहे. तर चला नरसोबावाडीच्या दिशेने जाऊया. मित्रांनो, सायंकाळचे 6:30 वाजलेले आहे आणि मी नरसिंहवाडी येथे पोहोचलेलो आहे. माझ्या मागे नदी आहे आणि नदीच्या साईडला भगवान दत्ताचे मंदिर आहे. मी मंदिरमध्ये जाऊन भगवंताचे दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला देखील श्री गुरुदत्त माऊली दाखवणार आहे. तर चला भगवंताचे दर्शन घेऊया.
दत्त माऊलीचे दर्शन घेण्यासाठी आता आम्ही मंदिराच्या दिशेने जात आहे. काही भक्त मंडळी दर्शन घेऊन परत येत आहे. आम्ही आता पुढे निघालेलो आहे. सायंकाळचे 7 वाजलेले आहे. गर्दी भरपूर आहे. आता आम्ही इथून पुढे जाऊन मंदिराच्या परिसरामध्ये प्रवेश करेल. गुरुदत्त माऊलीचे दर्शन घेण्यासाठी भक्तमंडळी रांगेमध्ये उभे आहेत. या ठिकाणी दत्त माऊलीचा जन्म कसा झाला हे दाखवण्यासाठी काही देखावे उभा केलेले आहेत. मंदिराच्या आतमध्ये दत्त माऊलीचे दर्शन घेताना मोबाईलवरून फोटो काढणे आणि व्हिडिओ बनवणे यासाठी परवानगी नाही, त्यामुळे मी मंदिराच्या आतील व्हिडिओ बनवू शकत नाही. गुरुदत्त माऊलीचे मंदिर वरून असे दिसते. समोर तुम्हाला एक झाड दिसत असेल, त्याच्या खाली गुरुदत्त माऊली आहेत. बघा रात्री इथला नजारा कसा दिसतोय.
मित्रांनो, घरी जात असताना वाटेमध्ये सिद्धिविनायकाचे एक मंदिर लागले. हे मंदिर जयसिंगपूर येथे आहे. आम्ही आता मंदिरामध्ये आलोय. आतमध्ये जाऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेणार आहे आणि तुम्हाला देखील गणपती बाप्पा दाखवणार आहे. तर चला सिद्धिविनायकाचे दर्शन घेऊया.
गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहे. समोर सिद्धिविनायकाचे मंदिर आहे. वरती जाऊन दाखवतो तुम्हाला हे मंदिर. पहिला गणपती आहे मोरगावचा मोरेश्वर. मंदिराच्या चारी बाजूने अष्टविनायक आहेत. दुसरा आहे सिद्धटेकचा सिद्धिविनायक. तिसरा गणपती आहे पालीचा बल्लाळेश्वर. चौथा गणपती आहे महडचा वरदविनायक. पाचवा गणपती आहे थेऊरचा चिंतामणी. सहावा गणपती आहे लेण्याद्रीचा गिरिजात्मज. आणि सातवा गणपती आहे ओझरचा विघ्नेश्वर. आणि आठवा गणपती आहे रांजणगावचा महागणपती. आपण अष्टविनायक बघितले. आता मंदिराच्या आतमध्ये जाऊया आणि गणपतीचे दर्शन घेऊया. समोर आहे गणपती बाप्पा. आतून मंदिर खूप सुंदर आहे. या हॉलमधील डिझाईन बघा किती सुंदर आहे. आणि समोर आहे गणपती बाप्पा.
मित्रांनो, रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि मी घरी निघालेलो आहे. आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज गावातील दोन जैन मंदिरे दाखवली. त्यानंतर मी नृसिंहवाडी येथे आलो आणि दत्ताचे मंदिर दाखवले. मी घरी जात असताना जयसिंगपूर येथे सिद्धिविनायकाचे एक मंदिर लागले. ते मंदिर देखील मी तुम्हाला दाखवले. माझा आजचा प्रवास तुम्हाला कसा वाटला? मी तुम्हाला मंदिरे दाखवली, जैन मंदिरे, नरसिंहवाडीतील दत्त मंदिर आणि सिद्धिविनायकाचे मंदिर. ही सर्व मंदिरे तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा देखील सांगा. असेच नवनवीन मराठी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे.